जनसुरक्षा विधेयक रद्द करा या मागणीला घेऊन आज शहर काँग्रेस व तालुक्याच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. लोकशाही, वैचारिक स्वातंत्र्य, नागरी हक्कासाठी घातक आणि सामान्य जनतेसह कार्यकर्त्यांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारे जनसुरक्षा विधेयक रद्द करावे या मागणीसाठी शेगाव शहर काँग्रेस व तालुक्याच्या वतीने शेगाव तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती, राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केलं. शहर काँग्रेसच्या वतीने जोरदार निषेध व निदर्शने करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते ज्ञानेश्वर दादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे रामविजय बापू बंगलुरे, शैलेंद्र दादा पाटील, शहराध्यक्ष कैलास बापू देशमुख यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जळगाव जामोद विधानसभेच्या माध्यमातून तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने आज जनसुरक्षा कायदा जो विधेयक पारित करण्याचा मानस या महायुती सरकारचा आहे, तो मानस हाणून पाडण्याच्या उद्देशाने आज या तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं व एक निवेदनाद्वारे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यातून ती मागणी राज्यपालापर्यंत पोहोचवण्याचं आमचं आज निवेदन आम्ही तहसीलला दिलं आहे. जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचा महायुती शासनाचा मानस आहे आणि वेगवेगळे जे प्रकार होत आहेत महाराष्ट्र राज्यभर, या चुकीच्या प्रकारावर कोणीही आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये या उद्देशाने हा कायदा पारित करण्यात येत आहे अशी आमची धारणा आहे. तरी हा कायदा होऊ नये, हा सर्वसामान्य जनतेच्या अहिताचा कायदा होईल म्हणून या आंदोलनातून एक सकारात्मक पाऊल आम्ही टाकतो आहे. सदर आंदोलन अजूनही उग्र करण्याचा मानससुद्धा काँग्रेसचा आहे. कायदा रद्द न.
शेगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि शेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाने आणलेला जनसुरक्षा विधेयक जे जबरदस्ती लागू करण्याचा फार्स केलेला आहे, राक्षसी बहुमताच्या भरोशावर त्यांनी जो कायदा पारित केलेला आहे तो रद्द करण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. या कायद्याच्या साईड इफेक्ट जे आहेत ते जनसामान्यांचा आवाज दाबणे, लोकप्रतिनिधींच्या विरोधात भाषणं करणे, कुठलीही संस्था असो जे त्यांनी त्यांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे कुठल्याही चुकीच्या कामाला, त्यांचं म्हणणं असं आहे शासनाचं की कुठल्याही चुकीच्या कामाला आवाज उठवायचा नाही, जे चाललेलं आहे ते डोळे झाकून पाहायचं, मांजर दूध पिते आहे तिला पिऊ द्या, तुम्ही काही शब्दानं काही तिला बोलू नका. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज इथं शेगाव शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फत राज्यपाल साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि जनसुरक्षा कायदा हे विधेयक रद्द करण्यासाठी आम्ही आमची मागणी केलेली आहे. याच्यामध्ये फक्त जनसामान्यांचाच नाही तर मीडिया असो, कुठलंही आंदोलन असो, कुठलं तुमचं जर वैयक्तिक काम असेल, कुठे लाच घेत असेल कोणी त्याच्या सरकारी अधिकाराच्या विरोधात जर तुम्ही काही बोलले त्याच्यावरही तुमचा गुन्हा दाखल होईल. कुठली संघटना असो, राजकीय पक्ष असो, प्रत्येकांना हा वेठीस धरण्याचा जो डाव त्यांनी रचला आहे तो निश्चितच एक हुकुमशाहीच्या दिशेनं चाललेला आहे. या सर्व गोष्टीसाठी आम्ही इथं आहे लोकशाही संपवण्याचा हा जो डाव आहे आम्ही निश्चितच मोडून टाकू. याच्यासाठी अजून जर उग्र आंदोलन करण्याची जर गरज भासत असेल तर निश्चितच आम्ही करू. आज आम्ही निवेदनामार्फत जी आमची मागणी केली आहे त्यासाठी आम्ही.